पुढची बातमी, वाल्मिक कराड प्रकरणामुळे वादात सापडलेले माजी मंत्री Dhananjay Munde आता बंगल्यामुळे चर्चेत आले आहेत. मुंडेंचं मंत्रिपद जाऊन साडेचार महिने झाले, पण त्यांनी अजूनही Satpuda हा सरकारी बंगला सोडलेला नाहीये. मंत्रिपद गेल्यानंतर पंधरा दिवसात सरकारी बंगला सोडण्याचा नियम असताना मुंडेंचा मुक्काम अजूनही Satpuda बंगल्यातच आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळांची मंत्रिमंडळामध्ये एंट्री झाली आणि त्यांना मुंडेंचं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपद मिळालं, पण सरकारी बंगला मिळाला नसल्यामुळे Bhujbal अजूनही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान बंगला न सोडल्यामुळे मुंडेंवर लावण्यात आलेल्या दंडाची रक्कम बेचाळीस लाखांवर पोहोचली. आणि आता एक बातमी एका बंगल्याची आणि रंगलेल्या राजकारणाची. Satpuda बंगला अजूनही Dhananjay मुंडेंनी सोडलेला नसल्यामुळे chhagan bhujbal बंगल्याच्या प्रतीक्षेत आहेत. मंत्रिपद जाऊन जवळपास चार साडेचार महिने झाल्यानंतर सुद्धा Dhananjay मुंडेंनी अद्यापही बंगला सोडलेला नाहीये. त्यामुळे मुंडेंना चाळीस ते बेचाळीस लाखांचा दंड सोसावा लागू शकतो, हे तर आहेच. आणि दुसरीकडे छगन भुजबळांना अजूनही शासकीय निवासस्थानाची प्रतीक्षाच करावी लागते. त्यामुळे Dhananjay मुंडेंना अजूनही मंत्रिपदाची आशा आहे की काय, अशी चर्चा सध्या रंगलेली आहे.
तीस मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे. मंत्र्याची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. तर राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार? आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.